मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळालेला आहे आणि त्यामुळे हे आपलं पहिलं अधिवेशन मराठी अधिवेशन होत आहे. त्यामुळे माझी एक जुनीच कविता आहे की त्या निमित्तानं, कारण आपल्याला अध्यक्षीय भाषणामध्ये डॉक्टर तारा मॅडमनी सांगितलं की मराठी भाषा सुदृढ झाली पाहिजे आणि त्यासाठी आपल्याला दहावीपर्यंत शिक्षण हे मराठीतून झालं पाहिजे गोरे सर. आणि त्यासाठी आपल्या प्रत्येकाचंच एक प्रत्येक म्हणजे कोणत्याही क्षेत्रातलं असू द्यात, प्रत्येकाला आपल्या मराठी भाषा सुदृढ करण्यासाठी आपापल्या कार्यामध्ये काम केलं पाहिजे. आणि त्यासाठी महत्त्वाचा आणि मोलाचा वाटा हा आपली प्राथमिक शाळा, मराठी शाळा हे फार मोठं ते योगदान आहे. आणि त्या मराठी शाळेला जी आता पन्नाशीच्या पुढे ओलांडलेली आहेत त्यांना समजेल की आपली मराठी शाळा पहिली कशी होती आणि आता काय आहे. तर ती पहिली मराठी शाळा काय आहे आणि मराठी शाळेचं आता ते मनोगत मी या कवितेद्वारे तुम्हाला सांगत आहे. मराठी शाळेचं मनोगत. जीवन शिक्षण विद्या मंदिर होतं माझं नाव, जीवन शिक्षण विद्या मंदिर होतं माझं नाव, सर्वांच्याही हृदयामध्ये होता माझा भाव, सर्वांच्याही हृदयामध्ये होता माझा भाव. मंदिरातील गुरुजनांना, मंदिरातील गुरुजनांना पूजत होतं सारं गाव, गुरुजनांच्या मनामध्येही शिष्यांबद्दल होता भाव. पहिलं गुरुचं आणि शिष्यांचं नातं किती अतूट होतं. गुरुजनांच्या मनामध्येही शिष्यांबद्दल होता भाव, गुरु शिष्यांचं अतूट नातं, ज्ञानाची गंगा वाहत होतं. गावामध्ये शाळा होती, गावाची मी शान होती, संस्काराची आन होती, नेत्यांचे मी प्राण होती. असं शाळेचं पहिलं स्वरूप होतं. जीवन शिक्षण विद्या मंदिर होतं माझं नाव, सर्वांच्याही हृदयामध्ये होता माझा भाव. आता काय झालेलं आहे शाळेला? जुनं गेलं, जुनं गेलं नवं आलं, आधुनिकतेचं वारं आलं. जुनं गेलं नवं आलं, आधुनिकतेचं वारं आलं. अबकडच्या जागी एबीसीडी सुरू झालं, अबकडच्या जागी एबीसीडी सुरू झालं. विद्या मंदिर पुसून गेलं. जीवन शिक्षण विद्या मंदिर होतं पहिलं, आता ते पुसून गेलं. जीवन शिक्षण विद्या मंदिर पुसून गेलं, जीप शाळा पुढं आलं. मंदिरातील गुरुजनावर राजकारण सुरू झालं. नेत्यांची मनधरणी करण्यात गुरुजी आता मग्न झालं. कारण आता शाळेमध्ये सुद्धा राजकारण आलेलं आहे. नेत्यांची मनधरणी करण्यात गुरुजी आता मग्न झालं. पहिली गावामध्ये शाळा होती, आता शाळेमध्ये गाव आलं. शाळेमध्ये गाव आलं, राजकारणाचा अड्डा झालं. भ्रष्टाचारी नेत्यांचं आदर्श शाळेमध्ये गुंजू लागलं. समाजातील सर्वात जास्त घाबरणारा प्राणी म्हणून शिष्यांपुढे गुरुजनांची ओळख झाली. आणि गुरु शिष्यांच्या नात्यामधली आता फक्त औपचारिकताच राहिली, आता फक्त औपचारिकताच राहिली. जीवन शिक्षण विद्या मंदिर होतं माझं नाव, सर्वांच्याही हृदयामध्ये होता माझा भाव. आता शाळेला काय हवंय? शाळा सांगते, आता फक्त आस आहे, आता फक्त आस आहे परिवर्तनाच्या लाटेची, जीवनाच्या मूल्याला आदर्शाच्या वाटेची. जीवन शिक्षण विद्या मंदिर होतं माझं नाव, सर्वांच्याही हृदयामध्ये होता माझा भाव. धन्यवाद.